न्यूज नेटवर्कमध्ये मी पत्रकार सुरज पाटील आपलं हार्दिक स्वागत करते. गावागावातील केंद्रा केंद्रावरील मतदान कशा पद्धतीने होते, कशी व्यवस्था आणि कशा पद्धतीने कितपर्यंत मतदान होत आहे, लोकांचा प्रतिसाद किती होतो या लोकशाहीच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 2024 मध्ये. आमच्या समेत सर जोडले. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार, धनंजय रानके, BLO Biloshi.
Dhananjay Danke sir आमच्या समेत जोडलेले आहे. बीएलओ बिलोशी केंद्राची जबाबदारी त्यांच्यावर आहे. आपली पूर्ण टीम आहे, शासकीय पदाधिकारी आपण या ठिकाणी आहात, प्रशासनाचं काम पार पाडतात. तर आपण सकाळी किती वाजता पोहोचलात या ठिकाणी निवडणुकीच्या संदर्भातील सगळ्या तुम्हाला जी काही सूचना दिलेल्या आहेत त्या पाहत असताना?
आम्ही सकाळी 6 वाजताच पोहोचलो आणि मॉकल करून मशीन पॅक केल्यानंतर आम्ही 7:30 वाजता मतदान सुरू केलं. 1284 आपलं मतदान आहे, त्यापैकी ते 62 मयत आहे आणि जवळपास आता 850 मतदान झालेलं आहे. म्हणजे आम्ही BLO म्हणून जी जनजागृती केली आणि शासनामार्फत जे आदेश होते की जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी लोकांना प्रोत्साहित करावं आणि त्यासाठी आम्ही केलेलं काम आहे, त्याचा हे परिणाम आहे की जास्तीत जास्त इथं मतदान झालेलं आपल्याला दिसून येते.
साधारणतः जनजागृती करण्याकरिता आपण कुठल्या उपाययोजना केल्या?
जनजागृती करण्याकरता आम्ही शाळेच्या विद्यार्थ्यांना घेऊन आम्ही एक रॅली काढलेली, प्रभात फेरीमार्फत आम्ही घोषवाक्य वगैरे देऊन जनजागृती केलेली होती की भरपूर लोकांनी मतदान करावे आणि लोकशाही बळकट करावी.
नक्कीच या ठिकाणी जनजागृती केलेली आहे आणि त्याचं मात्र या ठिकाणी फळ मात्र मिळत आहे, तर जेणेकरून 1284 मतदान आहे, 62 मृत व्यक्ती या ठिकाणी मतदार आहेत आणि त्यापैकी राहिले आपण बघितलं आपण तर मतदान आतापर्यंत किती झालेले आहे?
आतापर्यंत 850 मतदान झालेलं आहे आणि आणखी 101 मतदान होईल अशी अपेक्षा आहे.
म्हणजे 70%च्या वर मतदान बिलोशी केंद्रामध्ये आतापर्यंत होईल का झालंय?
होईल, जास्त जास्त झालेलं आहे.
70%च्या वरती मतदान झाले. नक्की 70 ते 75%च्या वर मतदान या ठिकाणी बिलोशी या केंद्रावर मात्र झालेले मतदान केंद्र आपण पाहू शकताय. लोकसभेच्या अशाच बाई तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. गावागावात किती मतदान होत आहे, नक्कीच यावर्षी मागच्या लोकसभेनुसार बिलोशी गावामध्ये मतदान वाढलेलं आहे. म्हणजे लोकांमध्ये जनजागृती आहे. आपला देश, आपला लोकसभा, आपण एक किती किती जबाबदार आहोत लोकसभेचे खासदार निवडून देण्याकरिता, ही जागरूकता बिलोशी या गावाने दाखवून दिलेली आहे. पाहत राहा, ऐकत राहा MASHAL news, वाडा पालघर. मी पत्रकार सुरज पाटील सर, welcome.